शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीद्वारे मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील हिंदू स्मशानभूमी नजीक शुक्रवारी रात्री 3 हल्लेखोरांनी येथील नायरा पेट्रोल पंपच्या संचालकास रस्त्यात गाडी अडवून डोळ्यात मिरची पूड टाकून धारदार शस्त्राने वार करून लुटल्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली होती. मात्र मूर्तिजापूर शहर पोलिसांनी अवघ्या 12 तासाच्या आत या दरोडेखोरांचा छडा लावत आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी दिनेश बुभे त्यांच्या मालकीचे नायरा पेट्रोल पंप येथून त्यांच्या चारचाकी वाहनामध्ये बसून घरी जात असताना पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर स्मशानभूमीजवळ अनोळखी 3 आरोपींनी फिर्यादी यांची कार अडवून कारवर लाकडी दांड्याने बोनेटवर मारले. त्यावेळी फिर्यादी कार खाली उतरले असता नमूद आरोपींनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून पाठीवर व हातावर गुप्तीने वार करून जखमी केले व कारमध्ये ठेवलेली बॅग, ज्यामध्ये नगदी 2.5 लाख रुपये जबरीने काढून मोटारसायकलवर बसून तिन्ही अनोळखी इसम निघून गेले. अशा फिर्यादीचे बयानवरून शहर police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासात मिळालेल्या गुप्त माहितीवरून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील अनिकेत राजकुमार वर्धट वय 24 वर्ष, सम्यक धनंजय थोरात वय 20 वर्ष, दोन्ही राहणार प्रबुद्ध नगर, वडाळी, अमरावती, पवन उमेश दहीहंडेकर वय 19 वर्ष, राहणार श्री रामनगर, मूर्तिजापूर, तसेच 2 विधी संघर्षित बालक यांना वडाळी कॅम्प अमरावती येथून ताब्यात घेऊन त्यांनी संगमताने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने नमूद आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल क्रमांक MH 27 DC 8466, किंमत 50,000 रुपयाची, ॲपल कंपनीचा मोबाईल किंमत 70,000 रुपये, नगदी 31,000 रुपये असा एकूण 1,51,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना सविस्तर विचारपूस करणे सुरू आहे. सदरचा गुन्हा विशेष police महानिरीक्षक रामनाथ पोपळे, police अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर police अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय police अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या ताफ्यासह सदरचा गुन्हा उघड करण्यात यश मिळाले असून पुढील तपास police निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
घरी येण्यासाठी निघाले. दररोज टू व्हीलरने येतात, पण काल ते त्यांची सियाज गाडीने फोर व्हीलरने निघाले आणि थोडं 200 मीटर पुढे आले तर त्यांना मोटरसायकल स्वार 3 जणं त्यांनी त्यांची गाडी अडवली आणि एकाने दांडक्याने त्यांच्या गाडीवर मारलं. त्यामुळे यांनी ती गाडी थांबवली आणि खाली उतरले. <clears throat> तर खाली उतरल्याबरोबर एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि गुप्तीने पाठीमागून पाठीला वार केला आणि डाव्या हाताला पण तो मार लागला त्यांना आणि त्यामुळे मग त्यांना ते काही सुचलं नाही. तेवढ्यात या चोरांनी त्यांची 2.5 लाखाची बॅग घेऊन पसार झाले. तरी तशा अवस्थेमध्ये ते आपली गाडी चालवत police स्टेशनपर्यंत आले. तिथून मग सरकारी दवाखान्यात नेलं. तिथून त्यांना अकोल्याच्या आयकॉन हॉस्पिटलला नेलं. मग रात्रीत आम्ही सूत्र फिरवली, थोडीशीच माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारे आमचे सिटी police स्टेशनचे आपले घुगे साहेब PI आणि त्यांची टीम अमरावतीला रवाना झाली त्याच वेळेस रात्री 9 वाजता. आणि त्यांनी बरोबर ज्या चोरांनी जी चोरी केलेली होती ते चोर शोधून काढले. तिथली पण मदत घेतली त्यांनी अमरावतीच्या लोकांची आणि त्यांना पहाटे पहाटे police स्टेशनला आणलं तर त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. त्यांनी काहीतरी 2.5 लाखातून 31,000 रुपये त्यांच्याकडून कॅश मिळालेली आहे. त्यांनी जी गुन्ह्यामध्ये मोटरसायकल वापरली पॅशन प्रो, ती सुद्धा गाडी आपण जप्त केलेली आहे. त्यातल्या एका आरोपीकडे ॲपल कंपनीचा 70,000चा महागडा मोबाईल मिळाला, जो आपण वापरू शकत नाही. तर अशा टाईपचा मोबाईल त्याच्याकडे मिळाला, तो सुद्धा आपण जप्त केलेला आहे. उद्या त्यांचा PCR घेण्यात येणार आहे. PCRमध्ये अजून या गुन्ह्याविषयी जास्त अजून रक्कम जप्त करण्याचा आपला चांगला प्रयत्न राहील आणि अजून त्यांनी काही गुन्हे शहरामध्ये केलेत का ते सुद्धा उघड करण्याचा प्रयत्न आपला राहील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.